त्यात मी केरण मार्गदर्शक राजेत रामचं पोहोचल आज आपण मकाम पिकासाठी आपण टेक्नॉलॉजी दिली आहे त्यांना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ त्यांच्या पिकामध्ये आणि त्याच्या मातीमध्ये काय बदल झाला सर नमस्कार तुमचं नाव पूर्ण सांगा मी देवदास शिवाजी फराटे मुक्काम पोस्ट कसबावे तालुका रत्नागिरी जिल्हा कोल्हापूर हे माझे लहान भाऊ संग्राम फराटे आम्ही केरणचं ज्यावेळी मार्गदर्शन घेतलं त्यावेळी आम्हाला ह्या जमिनीसाठी साधारणतः तीन दिवसाला पाणी देणं हे बंधनकारक होतं कारण की हे माड राहणार माड असल्यामुळे तीन दिवसाला पाणी द्यायला लागत होतं आम्ही ज्यावेळी याच्यामध्ये आळवणी केली आळवणी केल्यानंतर आम्हाला एक पंधरा दिवसामध्ये असं निदर्शन झालं की माती पूर्णपणे भुसभुशीत झालेली आहे आणि पाण्याचा जो फेर आहे तो तीन ऐवजी पाच दिवसावरती गेला तुम्ही ह्या पिकामध्ये तो माने काय बदल वाटते आतापर्यंत जर दोन ठिकाणचे वेगवेगळे प्लॉट आहेत हा एक एकरचा जो प्लॉट आहे याच्यासाठी आपण किरण आहे जे खाली वापरलेले आहेत त्याला किरण वापरलेलं नाही फरक बघण्यासाठी तर त्याच्या टोकननी एका दिवशी झालेली होती पण जवळजवळ पंधरा ते वीस दिवसाचा डिफरन्स ह्या प्लॉट प्लॉटमध्ये आहे हे पंधरा वीस दिवसांत पुढं आहे याच्यामध्ये काय काय आहे कनिष जर बघितलं तर साधारणतः आठ ते नऊ इंचाचं कनिस आहे प्लस हे पूर्ण भरलेलं कनिस आहे म्हणजे जर जाडी बघितली धाटाची सरासरी जाडी जर सरासरी बघितली तर साधारणतः मजबूत जाडी आहे आणि जर त्याच्यापेक्षा लहान जरी धाट बघितलं तर ते वादळापासून संरक्षण मिळणार अशा पद्धतीचं धाट आहे मुळं जर, जर बघितलं तर खूप मजबूत त्याची मुळ आहेत जनरली पान एवढं असत नाही मक्क्याचं हे पान साधारणतः तीन ते चार बोटाचं असतंय परंतु केरनची फवारणी झाल्यानंतर असं लक्ष झालं की ते पान सात बोटावरती आहे जवळजवळ रुंदी वाढली रुंदी वाढली खूप रुंदी वाढली मक्याची जर वाढली तर सरासरी आता पाच साडेसात आठ फूट आहे हाँ, हाँ, हा आता हा आपण हुबार बांधावरती आहे साधारणतः वरती जर बघितलं ना तर साडेसात आठ फुटावरती नक्कीच हा मक्का आहे त्याच्यावरची जरा काळोखी बघितली तर साधारणतः ह्याच्यावरती केरणचं फवारणी घेऊन आता जवळजवळ दीड महिना झाला दीड महिन्यानंतर एवढी काळोखी राहणं ही खूप एका शेतकऱ्यासाठी महत्वाची बाब आहे आणि अतिशय सुंदर रिझल्ट मिळाला आम्हाला हे केरणची टेक्नॉलॉजी तुम्ही वापरून समाधी नाही हो नक्कीच नक्कीच मका पीक करतात शेतकरी त्यांना तुमचा काय सल्ला असं इतर जे है है, मका पीक करणारे शेतकरी आहेत जुने जाणते शेतकरी आहेत त्यांना आपण खूप काय सांगणं हे रास्त ठरणार नाही तरी पण केरनच्या मार्गदर्शनाखाली जर आपण चांगल्या पद्धतीने जर सायलेजसाठी वापरणार असेल किंवा मका दाण्यासाठी वापरणार असेल हे खूप चांगल्या पद्धतीचं प्रोडक्ट आहे जे रासायनिक नाही ऑर्गॅनिक आहे आणि आपण आपल्या कुटुंबाला जे विषमुक्त खायला देतोय तसंच आपण अजून शेतकऱ्यांना पण विषमुक्त द्यायला पाहिजे जनावरांना पण विषमुक्त द्यायला पाहिजे तर जे दूध येणार ते आपल्याला चांगले रिझल्टचं येणार आहे केरणचं हे जे मार्गदर्शन होतं ते आमच्यासाठी खूप मोलाचं होतं भविष्य काळामध्ये सगळ्या शेतकऱ्यांनी वापरावं ज्याच्याकडून त्यांचं उत्पन्न वाढेल ओके धन्यवाद तुम्ही जे केरणचा वेळ वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद थँक्यू